नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे अहमदनगरमध्ये. तारकपूर बसस्टँडपासून फक्त अवघ्या तीन किलोमीटर मागं हे छत्रपती संभाजीनगर याचा रस्ता. एच पीचा पेट्रोल पंप दिसतोय का बघा, आणि हे हॉटेल आहे. इथून आता आपण आतमध्ये शिरतोय. तर आतमध्ये आपण चाललोय कुठं, तर बघा आपण स्वतःचा एक प्लॉट घेण्यासाठी चाललेलो आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एक प्लॉट आलेला आहे दोन गुंठ्याचा, जो विकायचा आहे. आणि जर तुम्हाला एकदम आईस पाईस, एकदम पूर्ण टोटल एरिया बाजूबाजूचा पूर्ण डेव्हलप, आतमध्ये पार दोन किलोमीटरमध्येपर्यंत आतमध्ये डेव्हलप एरियामध्ये जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा आहे, ते पण एकदम रिजनेबल रेटमध्ये, तर मित्रांनो चला आपण प्लॉट प्लॉटकडे जाऊया. जसं तुम्ही बघू शकता, पाणीची सगळी सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे आणि रस्ता पण इथं झालेला आहे डायरेक्ट प्लॉटपर्यंत. बाजूला मंदिर पण आहे, दुसऱ्या बाजूला मस्जिद पण आहे. तर दोन्ही सोसायटी जी आहे ते ती कॉमन सोसायटी आहे. सौदागर फर्निचरपासून हा रोड आहे. इकडच्या बाजूनी जर तुम्ही आपण जिथं थांबलो होतो जिथून टर्न मारलं तर तिथून एकदम जवळ आहे तसं पाहिलं तर, पण फक्त थोडं फिरून यावं लागतं. इथून जर मेन रोडवरती उभं, हे समोर प्लॉट आहे बघा, इथून जर मेन रोडकडनं जर मारली तर फक्त अडीचशे तीनशे मीटर अंतरावरती. आणि ह्या प्लॉटची जी लांबी आणि रुंदी आहे ती सत्तरचा फ्रंट आहे प्लॉटला. हे बघा, आता आपण चाललो, हे जे गट भरलेलं दिसतंय का, ह्यो प्लॉट आहे आपला. तर मित्रांनो सत्तर बाय तीसचा हा प्लॉट आहे आणि गट नंबर एकशे चौऱ्याहत्तर आहे. पोखर्डी शिवारमध्ये येतो हा प्लॉट, म्हणजे शेंडी शेंडी पोखर्डी पोखर्डी शिवारमध्ये एकशे चौऱ्याहत्तर गट नंबरमध्ये हा प्लॉट आहे. समोर बघा एक मंदिर दिसतंय, इकडच्या बाजूनी थोड्याशा अंतरावरती मस्जिद पण आहे, ती मस्जिद आहे आणि इकडं इकडच्या बाजूला तो मंदिर आहे. तर आणि आजूबाजूला सगळे गजबज झालेले आहे टोटल. याच्या पार तुम्ही दीड किलोमीटर आतमध्येपर्यंत गेले तरी सगळी घरं बिरं झालेली, तर रॉ हाऊसिंग होऊ शकते. आपल्याला विकायचं आहे अर्जंटमध्ये हा दोन गुंठ्याचा प्लॉट. कोणी जर इंटरेस्टेड असेल तर लगेच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि लोन बिन पाहिजे प्लॉट घेण्यासाठी तरी आपण करून देऊ. एकशे चौऱ्याहत्तर गटमध्ये हा प्लॉट आहे. तर बघा, उतारा बितारा आपण करून देऊ, नोंद बिन सगळ्या गोष्टी लावून देऊ तुम्हाला. दहा लाख रुपये गुंठ्याची ऑफर आहे, वीस लाख रुपये.